भाजप आलं बेपत्ता, शिवसेना आलं बेपत्ता, सगळी सरकार बेपत्ता. तुम्ही बोंबला, आम्ही तर बोंबलतच नाही. किती अडीच वर्ष दोन वर्ष राहायला काय करावं? कशाला राहिलं तर पाच वर्ष करायचं.
आणि हे बजेट अधिवेशन दोन हजार चोवीसच्या इलेक्शनच्या आधी इलेक्शनच्या आधी शेवटचा हे बजेट अधिवेशन, या बजेट अधिवेशनामध्ये तुमची मानधनवाढ केंद्राची व्हायला पाहिजे ही मागणी घेऊन आपण आज आंदोलन जे आजचं आहे ते केंद्र सरकारच्या विरोधामध्ये, मोदी सरकारच्या विरोधामध्ये. काय मागणी आहे? अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेचा दर्जा द्या, त्यांना इतर भत्ते द्या आणि त्यांना कायम करा, अशी पहिली मागणी आपण केली. दुसरी मागणी काय?
मी सूर्यमणी गायकवाड, Maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा कार्याध्यक्ष आहे. आजचा हा मोर्चा आमचा केंद्र सरकार आणि मोदी सरकारच्या विरोधात. गेली सहा वर्ष मोदी सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रुपया मानधनवाढ दिली नाही. महागाई गगनाला भिडलेली आहे. गॅस सिलेंडर साडे अकराशे रुपये झाले, खायचं तेल दोनशे रुपये झाले. या सेविकांनी, गरीब सेविकांनी जगायचं कसं, हा मोठा प्रश्न आमच्या समोर आहे. त्यामुळे आमची आजची मागणी ही आहे की ह्या केंद्र सरकारने अंगणवाडी सेविकांना शासकीय सेवेचा दर्जा द्यावा. त्याचप्रमाणे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पूर्वलक्षी प्रभाव प्रभावाने ग्रॅच्युटी लागू करावी. तसेच हे होईपर्यंत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेविका आणि मिनी सेविकेला किमान वेतन वीस हजार रुपये आणि मदतनीसाला अठरा हजार रुपये द्यावे, अशी आमची मागणी आज आहे. त्यामुळे आज आम्ही त्या थाळीनाद आंदोलन केलेलं आहे. मोदी सरकारने कोरोना आल्यावर थाळ्या वाजवल्या होत्या, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. मात्र आज आम्ही आमचा उपयोग आमच्या पोटासाठी व्हायला पाहिजे, आमच्या कुटुंबासाठी व्हायला पाहिजे, आमच्या मुलाबाळांच्या आरोग्याचा, शिक्षणासाठी व्हायला पाहिजे, म्हणून आज आम्ही आक्रोश आमचा आहे. त्यामुळे आम्ही आज थाळीनाद आंदोलन केलं.